जिल्ह्यातील एक सुमधुर आवाज लाडके समालोचक किरण पांडुरंग मस्कर सरांना धन्यवाद.
येस, मी विनंती करेल मिस्टर मुकादम आणि मिस्टर राज, आपण दोन्ही अंपायरच्या भूमिकेमध्ये जरूर ही मॅच सांभाळून घ्या. जाऊया मॅचच्या दिशेनं. इम्पॉर्टंट मॅच सध्या खेळली जाते. चला या मॅचला लगेच सुरुवात करून द्या प्लीज. नुकताच आवाज ऐकला तुम्ही, लहू जाधव सर यांचा आवाज नुकताच ऐकला. आफ्टर लॉंग टाइम, खूप दिवसानंतर तो आवाज तुम्हाला ऐकायला भेटला. आणि खरंच टेनिस क्रिकेटचा सीझन जसं संपलं तसं प्रत्येकाच्या गाठीभेटी देखील थांबल्या. मॅचला लगेच सुरुवात करून द्या प्लीज. सध्या मॅच खेळली जाते बनपुरी 11 बनपुरी विपक्ष अर्थातच मळाईदेवी स्पोर्ट्स कुसरुंड संघ. पाटण तालुका टेनिस क्रिकेटच्या संपूर्ण सीझन मधले दोन महासत्ता, कारण की दोन्ही संघांचे रेकॉर्ड चांगले, दोन्ही संघांकडे खेळाडू चांगले, दोन्ही संघाकडे ट्रॉफी आतापर्यंत चांगले आल्यात आणि या दोन्ही संघ एकमेकांसमोर आलेत. पाटण टेनिस क्रिकेटच्या दोन्ही महासत्ता एकमेकांसमोर असताना कॅप्टन 26 विपक्ष गोलंदाजीसाठी सूरज. पहिला चेंडू स्कायचा. ओहो, आज संधी चालून आली होती, मात्र नॉन स्ट्रायकिंग एंडला काय घडतंय? फेकी तर केली आहे, गरज होती का? कॉल चुकला, कम्युनिकेशन चुकलं. लालच बुरी बात आहे, लालच हा लपलप.
मिस्टर दीपक आलेत नवीन बॅटर. स्काय मैदानामध्ये पहिल्याच ओव्हरमध्ये ज्या पद्धतीने गोलंदाजीचा नमुना दाखवतोय, पहिल्या चेंडूवरती एक धाव घेण्याची जी लालच होती ती मात्र तिथेच सोडून निघावा लागला टीमचा मेंटॉर प्रवीण ददाल. अंतर्नंतर दीपक दा मैदानामध्ये दाखल झाला, सोडून दिला चेंडू, अगदी व्हाईट बॉलचा इशारा येतोय. एक्स्ट्रा धाव ऍड होते टीमच्या टोटलमध्ये. या एक्स्ट्रा धावेच्या मदतीनं टीमची टोटल 1 लॉस ऑफ the 1 अशी या पाहायला भेटते. गुडे वन स्टारचा अनिकेत देखील आज दाखल झाला. हो, चांगला चेंडू, चांगला चेंडू हाताळला. डिक्लेअर मध्ये एक धाव जाते, मात्र ही ताकद आहे कुसरुंड संघाची. जो गोलंदाज पहिल्या षटकामध्ये स्काय जो आपल्या गोलंदाजीच्या जोरावरती समोरच्या टीमच्या फलंदाजांच्या पायामध्ये बेड्या टाकतोय आणि खऱ्या अर्थानं कुसरुंड संघाची ताकद म्हणजे त्यांची गोलंदाजी आहे, त्यांचं क्षेत्ररक्षण आहे आणि हेच मात्र आतापर्यंत प्रत्येकाने जवळून पाहिलंय. यावेळी देखील विकेट करण्याचा प्रयत्न, शॉर्ट ऑन पूल करेपर्यंत चेंडू मात्र वेगानं विकेट किपरच्या हातामध्ये जातोय. अप्रतिम बनपुरी 11 बनपुरी संघ समोर असताना अतुल बालेकरने पहिल्या चेंडूवरती रन घेण्याचा प्रयत्न, तिथे रनआउट झाला, मात्र अतुल बालेकरला ते करून मात्र यश भेटलं नाही, कारण की तो अजूनही नॉन स्ट्राईकला उभा आहे आणि स्ट्रायकिंगच्या फलंदाजाच्या बॅटमधून धावा आल्या नाहीयेत. टीमची टोटल सध्या मात्र 2 वरती आहे आणि 3 चेंडू अजूनही बाकी आहे. हा क्षेत्ररक्षण यावेळी मात्र सजवलं जात आहे. Centre of the attraction wicket keeper, संपूर्ण व्ह्यू त्याच्या डोळ्यासमोर असताना क्षेत्ररक्षण तो मात्र आपल्या परीनं सजवून घेतोय. हो, जास्तच बाहेर, अगदी व्हाईट बॉलचा इशारा. मात्र हे विकेट किपर देखील विषय चर्चा करत असेल की विचार करत असेल की क्षेत्ररक्षण सजवला अगदी कव्हर आणि लॉंग ऑफ रिजन मध्ये, मात्र चेंडू लेग स्टिक वरती टाकण्यात आला.
ओहो, चांगला चेंडू, अगदी शरीराचा वेध घेतो. विकेट किपर वेगानं धावून येईल तोपर्यंत गोलंदाज पोहोचतोय, मात्र अखेरीस ही धाव मात्र कंप्लीट केली जाते. टीमची टोटल आपण पाहिली तर सध्या मात्र जाऊन पोहोचते अगदी 4 या आकड्यावरती आणि 4 चेंडूचा खेळ आतापर्यंत झालेला. अप्रतिम फटका, शॉर्ट आर्म पुल होता, कॅच होती हातात पण निघून जाते हातातून, निसटते 6 धावेसाठी. What a stroke, अप्रतिम फटका. अतुल भालेकर कॅप्टन 26. अतुल भालेकर आणि दिलदार व्यक्तिमत्व चषक, जिथे गोपीदादा सूर्यवंशी शेठ असतील, समीर दिघे साहेब असतील, त्याचबरोबर शंकरदादा मोहिते साहेब असतील, प्रतापदादा आमचा असेल शेलार, सुधीरदादा धनावडे असतील, संतोष विष्णू करपे असेल, उदय खांडेकरला विसरून चालणार नाहीये, मयूर घारे असेल, श्रीकांत सूर्यवंशी आबा, त्याचबरोबर वक्रतुंड आर्ट्स असेल, OM SAI MTC असेल, डीजे अद्वैत असेल, या सर्वांच्या मदतीनं दिलदार व्यक्तिमत्व चषक तुम्ही पाहता. हे सगळे दिलदार व्यक्तिमत्व बॉसच्या पाठीशी सातत्याने उभे राहिलेत, पाटण टेनिस क्रिकेटच्या पाठीशी उभे राहिलेत, म्हणून की काय रबर क्रिकेटची स्पर्धा त्यांच्या नावाने सुरुवात होते. आणखीन एक येतोय मिड विकेट रिजनच्या बाहेर. मी थांबलो होतो पण शांत होतो, पण शांत मी नाहीये, ती वादळा पूर्वीची होती आणि हा खरा पिक्चर आहे तो अतुल भालेकर तुम्हाला दाखवतोय. अप्रतिम बॅटिंग, पहिल्या षटकाच्या अखेरीस 16 धावा. कुठे 4 चेंडू मध्ये 4 धावा होत्या आणि कुठे 6 चेंडू मध्ये 16 धावा आल्या. वो तो झाकी था, पिक्चर अब चालू हुआ. अप्रतिम फटका, कारण की नॉन स्ट्राईकला 4 चेंडू अतुल भालेकर उभा होता. म्हणजे ज्या जहाजा बनवल्या जातात त्या समुद्राच्या किनाऱ्यावरती गंजून जाण्यासाठी नाही, त्या जहाजांना समुद्रांच्या लाटांशी लढावं लागतं, यासाठीच त्या जहाजांची निर्मिती केली जाते. अतुल भालेकर तसाच होता, नॉन स्ट्राईकला उभं राहून त्याला देखील मन भरत नव्हतं आणि अखेरीस त्यानं स्ट्राईक घेऊन सांगितलं की या मॅच मध्ये धावा त्याला हव्यात. अशोक आला सध्या आपण पाहिलं तर गोलंदाजीसाठी. ओहो, इथे काय घडले? नो बॉल. हा चेंडूच्या मागे मात्र पळत होते बॅट घेऊन. बऱ्याचदा असे चित्र दिसतात. नो, फक्त नो बॉल, कारण की चेंडू देखील वाचवा वाचवा बोलत पळत असेल.
ओहो, हा चेंडू यावे मात्र अगदी हा चांगल्या पद्धतीने जरूर खेळून काढला, मात्र एक धाव घेण्याचा प्रयत्न. ओहो, काय घडलंय, काय घडलंय? मिस्टर दीपक, जावं लागेल त्यांना. ते चालाकी दाखवली विकेट किपरने. अखेरीस मैदानामध्ये दाखल झाला विवेक वरपे. छोटा बाहुबली, छोटा अतुल मैदानामध्ये दाखल होतोय. बनपुरी 11चे एक अतुलची छबी घेऊन येणारा खेळाडू. तब्बल अजूनही 5 चेंडू बाकी आहेत. विवेक आलाय मैदानामध्ये दाखल झाला. विवेक वरपे पहिला चेंडू शॉर्ट आर्म पूल केला, बॅकवर्ड स्क्वेअर एक रिझन मध्ये त्यांना खेळून काढला. एक धाव तर वेगानं कंप्लीट केले आणि एकाच धावेसाठी कदाचित जातील, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जात नाहीये, फक्त एक धाव. आता तब्बल 4 चेंडू मात्र फक्त बाकी असतील. धावसंख्या सध्या आपण पहिली तर जाऊन पोहोचली आहे 18 या आकड्यावरती. 1-8-18 ऑन अ स्कोर कार्ड. की 2 ओव्हर मध्ये 25च्या पुढे एक फायटिंग स्कोर मानला जातो. फुल टॉस होता, तुल्ला फुल टॉस बॉल नाही टाकू शकत. बोला था फुल टॉस नहीं डालने का, बोला था, निघून जातोय सीमारेषे बाहेर. काय फटका खेळला अतुल बोलत असेल, बोला था ना पैरों पे नहीं डालने का भाई, निघून गेला अखेरीस सीमारेषे बाहेर. टीमची वैयक्तिक त्याची षटकाराची हॅट्रिक झाली आहे, कारण की 5व्या आणि 6व्या चेंडूवरती त्यांना षटकार लगावला होता पहिल्या ओव्हरमध्ये, आणि आता दुसऱ्या ओव्हरच्या पहिला चेंडू फेस करत असताना तिसऱ्या चेंडूवरती त्याने षटकार लगावला. त्याची वैयक्तिक षटकाराचा हॅट्रिक त्यानं मात्र पूर्ण केले. अतुल भालेकर तब भी वही था, अब भी वही है आणि अभी भी वही है जो अतुल भालेकर कॅप्टन 26. बॅट स्विंग केले, चेंडू थोडासा खाली राहिलाय. मनामध्ये जी उंची ग्राह्य धरली होती त्याच्या विरोधामध्ये चेंडू थोडासा खाली राहतोय. चांगली गोलंदाजी, चांगला कमबॅक म्हणता येईल. एखाद्या गोलंदाजाला आलेल्या षटकारानं त्याला बरंच काही शिकता येतं. शिकणारा शिकतो, नाराज होणारा नाराज होतो, मात्र खऱ्या अर्थानं त्याच टप्प्यातून त्यानं बरंच काही शिकलं. 24-24 on a score card. Slower one होता, गती परिवर्तन ओळखलं, पाहिलं, जज केला आणि तिकीट काढली हवाई सफरची, जी मैदानाच्या बाहेर जाऊन लँड होईल पार्किंग प्लॉट मध्ये. अप्रतिम स्ट्रोक.
स्लॉट मध्ये आला होता पूर्णपणे टप्पा त्याच्या आणि अगदी पार्किंग लॉट मध्ये पोहोचवला. चेहऱ्याचे हावभाव पहा अतुल भालेकर, OM SAI MTC सध्या शूज पासून ते चेहऱ्याचे हावभाव संपूर्ण तिपटे. OM SAI MTC आहे भाई. आणखी पाटण टेनिस क्रिकेट प्रत्येक गोष्ट ब्रँड घेऊन चालते. या पाटण टेनिस क्रिकेटची खासियत आहे. 1 to go, 30 धाव संख्या. ओहो, सुरेख फटका हवेमध्ये, कॅच साठी जात नाहीयेत, नो मॅन्स लँड मध्ये ट्रॅव्हल होतोय. तदनंतर 2 धावा मात्र कंप्लीट केल्या जात आहेत. या 2 धावांचं तिसऱ्या धावेमध्ये रूपांतर होईल का? मात्र तोपर्यंत फेकी तर केली गेली आहे, मात्र 3 धावा कंप्लीट होतात. 33 धाव संख्या स्कोर कार्ड वरती सजली आहे आणि 34 धावेचं आव्हान या मॅच मध्ये. 34 रन्स टू विन. अर्थातच मळाईदेवी कुसरुंड संघाला 34 धावा या मॅच मध्ये विजयासाठी कराव्या लागणार आहेत. टॉस साठी या बजरंगबली सावंतवाडी आणि चॅम्पियन DK sports या दोन्ही कॅप्टन्स टॉस साठी. 34 धावेचं आव्हान या मॅच मध्ये ठेवलंय. सावंतवाडी टीम या बजरंगबली सावंतवाडी. 34 धावेचं आव्हान, 34. Sawantwadi team, Bajrangbali Sawantwadi team toss साठी या प्लीज कॅप्टन.
सावंतवाडी टीम या प्लीज कॅप्टन. चला प्लीज मॅचला स्पीड अप करून द्या प्लीज. 34 धावेचं आव्हान या मॅच मध्ये ठेवले, 34. चला मॅचला लगेच सुरुवात करूयात. चला थोडासा स्पीडअप घेऊयात. बजरंगबली सावंतवाडी टीम उपस्थित असेल तर टॉससाठी या प्लीज. चला मॅचला लगेच सुरुवात करून देऊयात प्लीज मित्रांनो, कारण की बराचसा वेळ थोडासा कमी आहे. थोडासा स्पीडअप घ्या प्लीज. 34 धावेचं आव्हान या मॅच मध्ये ठेवलंय. ओहो, पहिला चेंडू नो बॉल आहे आणि तोच नो बॉल खेळण्याचा प्रयत्न. इथे संधी आली होती पण मागे गेला, मागे गेला. अखेरीस हा चेंडू खेळू शकला नाहीये. नो बॉल चालून आली होती संधी. या डीके स्पोर्ट्स या व्यासपीठावरतीच या करूया टॉस. यावेळी देखील चेंडू चांगला हाताळला. हाफ ट्रॅकर डिक्लेअर मध्ये एक धाव येते.
अगदी धावसंख्या 2 या आकड्यावरती. चला थोडासा घेऊया speed up. DK Sports won the toss, elected to ball first. चला प्लीज थोडासा स्पीड अप घेऊयात. ओहो, हाफ ट्रॅकर त्याला त्याच दिशेनं पोहोचवलंय बाहेर, सीमारेषेच्या बाहेर पोहोचवला. Welcome gate वरती स्वागत केलंय. बॅटिंग करत असताना सूर्यानं स्काय मध्ये पाठवला चेंडू. What a stroke. धावसंख्या अगदी 8 या आकड्यावरती जाऊन पोहोचते. 8 on a score card. What a stroke. दिलदार व्यक्तिमत्व चषक. हे सर्व दिलदार तुम्ही पाहताय. गोपीदादा सूर्यवंशी शेठ असतील, आमचे शंकरदादा मोहिते शेठ असतील, समीरदादा दिघे साहेब असतील, आरबी डेव्हलपर्सचे सर्वे सर्वा. 3-2 चेंडूचा खेळ झाला आणि धावसंख्या अगदी 8 या आकड्यावरती. ओहो, यावेळी देखील नो बॉलचा इशारा येतोय. हा देखील नो बॉल आहे. एक्स्ट्रा धाव ऍड झाले टीमच्या टोटल मध्ये. फक्त नो बॉल आणि या 2 चेंडूच्या अखेरीस धावसंख्या 9. एक चांगली टोटल भेटले कुसरुंड संघाला. म्हणजे कुसरुंड संघाने 2 चेंडूमध्ये 9 धावा केल्यात आणि चांगली सुरुवात आता स्काय न करून दिली आहे. ओहो, ऑन the टो खेळण्याचा प्रयत्न, मिड विकेट रिजनला निघून जातोय. What a stroke, what a effort, what a timing. 4 धावेसाठी काय फटका खेळला. या चौकारानं टीमची टोटल 13 या आकड्यावरती जाते आणि फक्त चेंडूचा खेळ झालाय 3. 3 चेंडूच्या अखेरीस 13. ही बॅटिंग आहे कुसरूनची आणि बनपुरी 11 ला या मॅच मध्ये मात्र 2 हात करायचे कुसरूनच्या समोर, जी आता घातक दिसून आली आहे. घातक दिसतोय हा संघ, खास करून स्काय. ओहो, आज जाग्यावरून फुटवर्क नव्हता, खडे खडे आणि जागेवरून खेळण्याचा प्रयत्न राहिला, मात्र हेच अतुलने हेरलं घेरलं, तदनंतर चेंडू अचूक टप्प्यावरती टाकला त्यानं.
की पाहिलं तर खेळपट्टी पण सुखी झाले. चेंडू येणार आता बॅटवरती. फुल टॉस होता, मिड विकेट रिजनच्या बाहेर स्कायला होता, मेजवानी होती आणि फुल टॉस वरती स्कायना आतापर्यंत न्याय दिलाय, तो त्याच्या बॅट मधून उत्तर दिलाय. या फुल टॉसला त्यानं खऱ्या अर्थानं सीमारेषेच्या बाहेर उचलून फेकून टाकलंय आणि या षटकारानं टीमची टोटल 19च्या घरामध्ये जाते आणि चेंडूचा खेळ तब्बल झालाय 5. 5 चेंडू 19 आणि अखेरीस पावसाचं झालं आगमन. मात्र जी खेळपट्टी सुखी होती त्याच खेळपट्टीवरती आता चेंडू स्किट होताना दिसतील का? की अजूनही खेळपट्टी सुखीच आहे. तुम्ही पाहिलं तर, आणि पाऊस हवा तसा येत नाही आणि हवा तेवढा येत नाहीये. घुसून संघ बोलत असेल पाऊस येण्याआधीच मॅच संपवण्याचा प्रयत्न करतोय की काय. इथे छोटीशी चूक होते, मात्र अखेरीस चेंडू निघून जातोय सीमा रेषेपार. What a stroke, चौकार. धावा जास्त खर्च केले अतुलने या ओव्हरमध्ये. तब्बल एका षटकामध्ये धावा त्यांना आतापर्यंत खर्च केले 23. एक चांगला परफॉर्मन्स काय न दिला या मॅच मध्ये आणि त्याने दाखवून दिल्या की कुचरून संघ आजही त्याच परफॉर्मन्सला ओळखला जातो जी सुरुवात त्यांच्या पार्टनरशिप पासून होते. एक चांगली सुरुवात कुसरून संघाच्या दोन्ही फलंदाजांनी करून दिली, खास करून स्काय अर्थातच सूर्याची चर्चा केली जाते. आता येणार आहे 6 चेंडू आणि 11 धावेची गरज. एक ओव्हर 11 धावा हव्यात विजयासाठी. मॅच ऑन केली यार, ऑन केले पूर्ण मॅच. आता संपूर्ण दीपक वरती लक्ष असेल, कारण की सुरुवात तर करून दिली सूर्यानं, मात्र दुसऱ्या साईडला अर्जुन काय करेल, अर्जुनचा नेम लागेल का या मॅच मध्ये आणि नेम लावून बॅटिंग करेल का तो? 6 चेंडू 11 धावा विजयासाठी हव्यात. What a match. दिलदार व्यक्तिमत्व चषक 2024. हो, यावेळी देखील बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, शरीरावरती आदळतो, एक धाव येते. आता 5 चेंडू 10 हव्यात. मॅच बनपुरी टीम न सोडली नाहीये आणि मॅच कुसरून संघानं देखील सोडली नाहीये. मॅच सोडायला कोणीच तयार नाहीये आणि हार मानायला कुठलाच खेळाडू मात्र तयार नाहीये. What a match.
हो, बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न, एका हाताने अडवण्याचा प्रयत्न. एक धाव तर कंप्लीट केले आणि अखेरीस सूर्याला स्ट्राईक दिली आहे. पावसाळी क्रिकेट हे असंच आहे. मगाशीच सर्वेचा खेळाडू त्याच्याकडे चेंडू आला नव्हता तरी तो पडला होता. नंतर त्याला विचार कसा पडला, तो बोलला काय माहिती, डायरेक्ट सरकलो. आणि हेच तर क्रिकेट आहे पावसाळी. येणारे तब्बल 4 चेंडू आणि 9 धावेची गरज. What a match. 4 चेंडू 9 धावा, 9 धावा 4 चेंडू. स्वतःवरती विश्वास ठेवणं हेच सर्वात मोठी ताकद आहे आणि स्वतःनं केलेला संघर्ष सर्वात मोठं मोटिवेशन आपला आपल्यालाच आहे. ओहो, व्हाईट बॉल येतोय की काय? येस, अंपायर बळाले, व्हाईट बॉलचा इशारा. आता 4 चेंडू तब्बल 8 धावेची गरज. मॅच कधी इकडे जाते, मॅच कधी तिकडे जाते. कधी मॅच मळ्यादेवी कुसरूंकडे जाते तर कधी मॅच बनपुरी 11 बनपुरीकडे जाते. कधी इकडे तर कधी तिकडे, कधी सूर्या तर कधी दीपक, कधी दीपक तर कधी सूर्या, अशी मॅच सध्या मात्र चालू आहे. 4-8. बॅकफुटला जाऊन घेण्याचा प्रयत्न, खेळाडू आहे वेगानं जातोय, चेंडू गॅदर केलाय, थोडा फंबल झालाय, what throw मात्र सरळ जातोय. चांगलं क्षेत्ररक्षण मी म्हणेल, कारण की ज्या पद्धतीने चेंडूवरती जाण्याचा प्रयत्न राहिला होता मात्र लगेच मागे जाऊन चेंडू त्यांना स्टॉप देखील केलाय. 2 धावा इथे खर्च केलेत आणि 3 चेंडू अगदी 6 धावेची गरज आता आहे. 3 चेंडू 6 धावा हे समीकरण आता मॅच मध्ये. यानंतर चॅम्पियन डीके स्पोर्ट्स लगेच मैदानामध्ये दाखल व्हा, तयार राहायचे चॅम्पियन टीम. यॉर्कर क्रिकेटचं अस्त्र बाहेर काढलंय. What a ball, what a delivery. काय टप्पा शोधून काढला, अचूकता आहे, परफेक्ट प्रॅक्टिस आहे म्हणून की काय बनपुरी 11 या टीमच्या वेगवान गोलंदाजानं अखेरीस मात्र आपली शैली बाहेर काढली आहे. ओळखला जातो दीपक नेहमी यॉर्कर साठी, तोच यॉर्कर बाहेर काढला. आता 2 चेंडू आणि 6 धावेची गरज. ओहो, अप्रतिम चेंडू, what a match. अभी एक्के दुक्के से काम नहीं चलेगा भाई, आता षटकारच हवा, आता मॅक्सिमम हवा आणि आता कुछ बडा सोचना पडेगा, कारण की आता मोठी धावसंख्या हवी आहे. आधा डझन, अर्धा डझन हवी आहे धावसंख्या. What a match यार. एक चेंडू 6, एक चेंडू 6 धावा, तर एक चेंडू एक षटकार, एक षटकार एक चेंडू, तर 6 धावा एक चेंडू. What a match.
दीपक दादा म्हणजे आपल्या वयाचा आणि अनुभवाचा उपयोग करून घेणारा खेळाडू. हो, what a ball, what a ball, what a match. Deepak दादा पुन्हा एकदा सिद्ध केलंय. येस भाई, किसने कहा हम 40 प्लस है, अभी तो 18 के है भाई. What a match यार. तरुण खेळाडू म्हणजे मी म्हणेल 41 वर्षाचा तरुण खेळाडू या. What a match यार. कुसरून संघ हार्ड लक यार, बॅड लक, हारला नाहीत, थोडं कमी पडलात, पण यार पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. डीके स्पोर्ट्स चॅम्पियन लगेच मैदानामध्ये दाखल व्हा प्लीज. आणि बजरंग बली सावंतवाडी टीम लगेच बॅटिंगसाठी दाखल व्हा प्लीज. 3 ओव्हरची मॅच आहे, लगेच मैदानामध्ये दाखल व्हा. कॉमेंट्री बॉक्स मध्ये लहू जाधव सरांना ऐकूयात, मात्र थोडासा स्पीडअप आपण घेऊयात, मॅचच्या दिशेने जाऊयात.